मठा ऑनलाईन, पुढारी, प्रवरा.
खासदार साहेब, अ, माजी खासदारांनी आरोप केला आहे की माझ्या एवढं काम जे आहे ते सध्याचा खासदार करूच शकत नाही. कशा दृष्टीने पाहतो?
नाही, काय असतं, सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्याबाबत जर बोलायचं म्हणलं ना, त्यांना तो पराभवच आजपर्यंत मान्य झालेला नाही. त्यामुळं तुम्ही पाहिलं असेल त्यांच्या प्रत्येक लोकसभेची निवडणुकीच्या आधीपासून, एक वर्ष आधीपासून तर आजपर्यंत, आज तागायतपर्यंत कुठल्या स्टेजवर गेलेत, कुठल्या मीडियासमोर गेलेत आणि निलेश लंकेचं नाव घेऊन बोलले नाही असं कधी होतच नाही. त्यामुळं चालू असतं, चाला चालणारच ह्या गोष्टी. ते छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये धनाजी संताजी जे होते, शूर योद्धे म्हणून होते, ते विरोधकांना आहे ना, मुघलांना त्यांचे ते मा पाण्यातसुद्धा ते घोड्यांना पाण्यात दिसायचे ते, म्हणजे इतकी अशी परिस्थिती होती. तशीच परिस्थिती आहे लोकसभेच्या आधी एक वर्ष आत्तापर्यंत असं तुम्ही सर्च करा कुठल्या पण व्यासपीठावर कार्यक्रमाच्या, मग ते जिल्ह्यातलं व्यासपीठ असू नाही तर जिल्ह्याच्या बाहेर तर नसत्यातच जिल्ह्याच्या बाहेर, पण ते कुठल्या व्यासपीठावर निलेश लंकेचा संदर्भ घेऊन बोलल्या बोलत नाही असं कधीच होत नाही. त्यामुळं चालू राहील, याच्याकडे दुर्लक्ष करायचं, शेवट आपण काम करायचं, कामाला महत्त्व द्यायचं, लोकात राहायचं.